नमस्कार मंडळी, मी अमित गुरुजी, Vatvruksh Swami Samarth Jyotish केंद्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. काल आपल्याला दैनिक उपाय काही कारणास्तव देता आला नाही, परंतु आज असे 5 उपाय एकाच उपायामध्ये सांगणार आहे, जे उपाय केल्याने जी आपली समस्या आहे त्या समस्येकरता तो उपाय वापरायचा आहे आणि त्याचा अनुभव कळवायला विसरायचा नाही. पहिल्यांदा अशा 5 गोष्टी आपल्याला वेगवेगळ्या कारणांसाठी, वेगवेगळ्या समस्यांसाठी आपल्या जवळ बाळगायच्या आहेत. 5 वस्तू कोणत्या आहेत? तर पहिली वस्तू आहे वेलची. वेलची सतत आपल्या जवळ बाळगल्याने आपण धन आकर्षित करू शकतो. म्हणजे आपल्याला जर धनाची समस्या आहे, आपल्याला जर आर्थिक अडचणी आहेत, तर त्या आर्थिक अडचणी वेलची बाळगल्याने सुटू शकतात. दुसरी वस्तू आहे दालचिनी. दालचिनी सातत्याने आपल्या जवळ बाळगल्याने, दालचिनी आपल्या जवळ सतत ठेवल्याने आपल्या जीवनामध्ये समृद्धीची प्राप्तता होते, आपण समाधानाकडे वळतो. म्हणून दालचिनी सदैव आपल्या जवळ बाळगावी. तिसरी वस्तू आहे लवंग. लवंगाचा वापर आपल्या सुरक्षिततेसाठी, आपल्या मनाची भीती कमी करण्यासाठी, आपल्या शरीरातली, आपल्या मनातली नकारात्मक ऊर्जा काढून टाकण्यासाठी लवंगांचा वापर केला जाऊ शकतो. चौथी वस्तू आहे हळकुंड. हळकुंड सतत वापरल्याने आपल्या विवाहाच्या समस्या, आपल्या प्रेमाच्या समस्या या दूर होतात. पाचवी आणि शेवटची गोष्ट आहे जायफळ. जायफळ सतत आपल्या जवळ बाळगल्याने, जायफळ सतत आपल्या जवळ ठेवल्याने नोकरीच्या समस्या या दूर होतात. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की हे किती दिवस आपल्या जवळ बाळगायचं आहे, तर या पाचही वस्तू आपण 21 दिवस सतत आपल्या बरोबर ठेवायच्या आहेत. बाहेर जाताना आपल्या बरोबर असाव्यात, रात्री झोपताना आपल्या उशीखाली असाव्यात. 21 दिवसांनंतर ह्या वस्तू बदलायच्या आहेत. जुनी वस्तू विसर्जन करायची आहे, नवीन वस्तू बाळगायची आहे. 5 वेगवेगळ्या समस्यांसाठी 5 वेगवेगळ्या वस्तूंचा वापर या ठिकाणी करायला सांगितलेला आहे. हे सगळे उपाय करून पहा, अनुभव कळवायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.